क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी झाला आणि 10 मार्च 1897 रोजी त्या कालवश झाल्या. सातारा जिल्ह्यातील शिरवळजवळचे नायगाव हे त्यांचे जन्मगाव. त्यांचे वडील खंडोजी नेवसे हे नायगावचे इनामदार होते. सावित्रीबाई 9 वर्षाच्या असताना 13 वर्षाच्या ज्योतिबांशी त्यांचे लग्न झाले. फुले दाम्पत्याने आपल्या कार्यातून पुढच्या अनेक पिढ्यांना शतकांचा प्रेरणादायी ठरेल असे काम केले. महात्मा फुले यांचे कार्य व्यापक स्वरूपाचे आहे. या कार्यामध्ये त्यांना बरोबरीने साथ देणाऱ्या सावित्रीबाईंचे स्थानही फार महत्त्वाचे आहे. 150 वर्षापूर्वी स्त्रीमुक्तीचा विचार मांडणारे हे दाम्पत्य या चळवळीचे आद्य प्रणेते आहेत. स्त्रियांना आर्थिक, सामाजिक, धार्मिक गुलामगिरीतून मुक्त करण्याच्या कामाला त्यांनी वाहून घेतले. सावित्रीबाईंचे जीवन म्हणजे विचार व कृती यांचा सुरेख संगम आहे. महात्मा फुले यांच्या मावस भगिनी सगुणाबाई क्षीरसागर यांचा फुले दाम्पत्याला घडवण्यात मोठा वाटा होता. त्यांनी ज्योतिबांना स्वतःसह सावित्रीबाईंनाही शिकवायला प्रवृत्त केले. ज्योतिरावांनी महारवाड्यात स्थापलेल्या शाळेत सगुणाबाई शिक्षिका झाल्या, तर सावित्रीबाई भिडेवाड्यातील मुलींच्या शाळेत शिकवू लागल्या. सर्व प्रकारच्या निंदा नालस्तीला, अपमानाला तोंड देत सावित्रीबाईंनी मोठ्या धीराने, जिद्दीने काम केले. सावित्रीबाईंनी अनुभवाच्या आधारे शिक्षणविषयक काही मूलभूत बाबी मांडल्या. त्यांनी ट्रेनिंग स्कूल काढले. ज्योतिबांच्या सहाय्याने 28 जानेवारी 1853 रोजी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. महाराष्ट्रातील अशा प्रकारचे ते पहिलेच केंद्र होते. या गृहाची जाहिरातच अतिशय नेमकी होती. त्यात म्हटले होते, कोणा विधवेचे अजाणतेपणे वाकडे पाऊल पडून ती गरोदर राहिली असेल तर तिने या गृहात जाऊन गुपचूपपणे बाळंत होऊन जावे. त्या काळात अशी जाहिरात करण्याचे व काम करण्याचे धाडस केवळ सावित्रीबाई दाखवू शकले हे वास्तव आहे. सावित्रीबाईंचे काव्यफुले आणि सुबोध रत्नाकर हे दोन काव्यसंग्रह प्रसिद्ध आहेत. आपल्या कवितेतून त्यांनी ऐक्याचा पुरस्कार केला तर बेकीचा, विषमतेचा धिक्कार केला. उच्चवर्णीयांनी वेदाच्या साक्षीने स्त्रिया व शूद्रांचे माणूसपण नाकारले. त्या मगरुरीचे हरण करण्यासाठीच बुद्ध जन्माला आले असे त्यांनी कवितेतून म्हटले आहे. सावित्रीबाईंनी गरोदर विधवेचा मुलगा दत्तक घेतला. त्या यशवंताचे लग्न दुसऱ्या जातीतील मुलीशी लावून दिले. विचाराप्रमाणे आचरण ठेवण्याचे उदाहरण त्यांनी घालून दिले. सावित्रीबाईंनी अहमदनगर येथे फरारबाईंच्या व पुण्यात मिचेलबाईंच्या नॉर्मल स्कूलमध्ये अध्यापनाचे प्रशिक्षण घेतले.
1893 साली सासवड येथे झालेल्या सत्यशोधक परिषदेचे अध्यक्षस्थान सावित्रीबाईंनी भूषवले. फातिमा शेख या सावित्रीबाईंच्या सहकारी मुस्लिम शिक्षिका होत्या. दैव, प्रारब्ध यावर विश्वास ठेवणारे आळशी व भिकारी असून त्यांचा देश नेहमी गुलामगिरीत असतो, असे सावित्रीबाई म्हणत. ज्योतिरावांच्या मृत्यूनंतर सावित्रीबाईंची खाण्यापिण्याची आबळ होऊ नये म्हणून बडोद्याच्या सयाजीराव गायकवाडांनी दरमहा 50 रुपये मदत दिली होती. आज समताधिष्ठित समाज रचनेचे ध्येय गाठायचे असेल तर सावित्रीबाईंच्या विचाराची दखल घ्यावीच लागेल. महात्मा फुले यांच्यानंतर सावित्रीबाईंनी 7 वर्ष सत्यशोधक समाजाचे नेतृत्व केले. नातेवाईकांचा विरोध पत्करून ज्योतिबांच्या निधनानंतर त्यांचे उत्तरकार्य त्यांनी स्वतः केले. 1897 साली पुणे शहरात प्लेगची साथ पसरली होती. पांडुरंग बाबाजी गायकवाड या मुलाला दवाखान्यात नेत असतानाच प्लेगने सावित्रीबाईंचा बळी घेतला. सेवा, त्याग, धाडस, सहनशीलता या सद्गुणांचे मूर्तिमंत प्रतीक म्हणून सावित्रीबाईंच्याकडे पाहावे लागेल. ज्या पुण्यामध्ये सावित्रीबाईंना मुलींना शिकवण्यासाठी दगडधोंडे, शेण, माती झेलावी लागली, त्याच पुण्यातील विद्यापीठाला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे अभिमानाने नाव द्यावे लागले. यातच सारे काही आले. धन्यवाद. माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. नमस्कार.